चिकी चिकी बुबुम बुम लिहिताना मी ठरवलेलं की मला कॅरेक्टर्स खूप कमाल बांधायचे, कारण आपण बघतो काही सिनेमे कॅरेक्टर्सचे असतात, तसा हा सिनेमा आहे. हा कॅरेक्टर्सचा सिनेमा आहे, कॅरेक्टर्सच्या स्वभावांचा सिनेमा आहे. सो पहिलं डोक्यात म्हणजे मी सहा सात दिवस घेतले होते दादाकडून की मी आधी कॅरेक्टर्स तयार करतो, कारण तुझी कॅरेक्टर्स म्हणजे तुला बघ ना, आपण उदाहरणं घेतो की तुला हाईसाला म्हटलं की बच्चन आठवतात, तर हे कॅरेक्टर आठवतं तुला बच्चनचं, किंवा तुला कितने आदमी ते म्हटल्यावर गब्बर आठवतो.
हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
तुला असे खूप सिनेमा आहेत की तुला कॅरेक्टरवरून तो सिनेमा आठवतो. सो चिकी चिकी बुमबुममध्ये कॅरेक्टर खूप महत्वाची होती. म्हणजे ते सहा मित्र किंवा आता तू गाण्यामध्ये ती स्टारकास्ट बघतेस, ते प्रत्येकजण त्यांची कॅरेक्टर त्यांची गोष्ट घेऊन या सिनेमात येणार आहेत, या कथानकात येणार आहेत. तो सर्वात तेच डोक्यात होतं की मला कॅरेक्टर पक्की करायची आहेत, मग कॅरेक्टरनुसारची गोष्ट आहे त्यात ती गोष्ट कशी फ्लो वाईज पुढे जाईल हे डोक्यात ठेवलेलं. प्रेशर ऑफकोर्स होतं, कारण आपण म्हणतो की comedy is a serious business. So डोक्यात हेच होतं की कुठेच ही छाप पडता कामा नये की अरे दोन तासाचं स्किटच लिहिलं की हे होऊ शकतं.
आ.
तर ते सिनेमा होता, तो सिनेमा करायचा होता. त्यामुळे आताही तू जर जेव्हा सिनेमा बघशील तेव्हा पडद्यावर सगळं सिरियसली घडतंय, पण तुला ते बघून हसायला येईल. सो आमच्या डोक्यात ते होतं की कुठेही ओढून ताणून विनोद करायचा नाहीये, गोष्ट सिरियसलीच मांडायची आहे, पण ती बघताना लोकांना हसू आलं पाहिजे, लोकांनी ते रिलेट केलं पाहिजे, अरे यार माझ्याबरोबर हे असं घडलंय, तेव्हा असं झालं असतं तर केवढं, ही गोष्ट आहे. म्हणून मी म्हणजे ह्या सिनेमाला मी थ्री डी सिनेमा म्हणतो, कारण ही गोष्ट तुझ्या माझ्यातली आहे.
हं.
तुझ्या म्हणजे ते ती जी सहा कॅरेक्टर्स आहेत, ते सहा मित्र आहेत, तुला त्या सहा मित्रामधला एखादा कोणतरी रिलेट होईल, तुला आठव की अरे यार आमच्या शाळेमध्ये पण असं कोणतरी आहे. सो डोक्यात तेच ठेवलेलं की आधी कॅरेक्टर्स बांधली, मग ती कॅरेक्टर्स त्या गोष्टीमध्ये कशी फ्लो वाईज पुढे जातील. म्हणजे मला सांगायला आवडेल की खरं आधी सात मित्र होते, त्याच्यानंतर मग एकाचं काम असं झालं की नाही नाही ह्याची गरजच नाही, त्यामुळे ते एक कलाकाराचं करिअर आम्ही बंद केलेलं आहे त्याच्यामुळे.
अच्छा. गरज नाही. हं.
पण डोक्यात ते होतं, प्रेशराईज होती गोष्ट, कारण तेच की स्किटचा लेखक जेव्हा सिनेमा लिहायला बसतो तेव्हा ते पहिलं तेच येऊ शकतं की अरे दोन तासाचं स्किट तर नाही ना होणार.
हं.